चांदोबा रामायण 15वा भाग. तोपर्यंत भरताने दुरूनच रामाचा आश्रम पाहिला. त्याने वसिष्ठांना सांगितले, माझ्या मातांना घेऊन या. आणि स्वतः सुमंत्र व शत्रुघ्न यांना सोबत घेऊन पुढे आला. पर्णशाळेच्या आसपास मार्ग दाखवणारी चिन्हे, रचलेली लाकडे, गोवऱ्यांचे ढीग आणि झाडांना ओळख म्हणून बांधलेली खुणांची दोरी अशी चिन्हे दिसत होती. लवकरच भरत पर्णशाळेजवळ पोहोचला. पर्णशाळेच्या ईशान्य दिशेला त्याने अग्निवेदिका पाहिली. मग पर्णशाळेत तपस्वी वेशात असलेला राम त्याला दिसला. शेजारी सीता आणि लक्ष्मण होते. रामाला पाहताच भरताच्या अंतःकरणात पुटभर दुःख दाटून आले. तो रामाकडे धावत गेला. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. रामाचे पाय दिसत नसल्याने तो जमिनीवर साष्टांग पडला. त्याच्या तोंडून शब्दच निघेना. शत्रुघ्नही रडत रडत रामाच्या चरणांना वंदन करू लागला. रामाने भरत आणि शत्रुघ्न या दोघांनाही आलिंगन दिले आणि तोही अश्रू ढाळू लागला. रामाने भरतावर प्रश्नांचा वर्षाव केला. तो म्हणाला, खूप दिवसांनी तुला पाहिले. तू बदललास. मी तुला ओळखूच शकलो नाही. तुला पाहून फार आनंद झाला. पण तू आता असा या अरण्यात का आला आहेस? वडीलधाऱ्यांना काही चिंता नाही ना? सर्व माता कुशल आहेत ना? तू राजधर्म नीट पाळून राज्यकारभार करीत आहेस ना? तुझे राज्य कोणी बळकावले नाही ना? मंत्री सर्व वेळा तुला मदत करीत आहेत ना? रामाला वाटले की भरताचा राज्याभिषेक झाला असेल. त्याच्या सर्व प्रश्नांना उत्तर देताना भरत म्हणाला, भाऊ, आपल्या वंशात मोठा पुत्र असताना धाकट्याने अभिषेक करून घेण्याची प्रथा कधी आहे का? तू माझ्यासोबत अयोध्येला चल, राज्याभिषेक करून घे, आपल्या वंशाचा उद्धार कर. आता आपले वडीलही उरलेले नाहीत. मी अजून केकयराजाच्या नगरीत असतानाच त्यांचे निधन झाले. तू, सीता आणि लक्ष्मण वनात निघून गेलात, या दुःखानेच त्यांचे प्राण गेले. आधी वडिलांना जलतर्पण कर. तुझाच विचार करत प्राण सोडलेल्या त्या आत्म्यास तुझी जलतर्पणेच फलदायी ठरतील. वडिलांच्या मृत्यूची वार्ता ऐकून राम मूर्छित झाला. सीता, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांनी त्याच्यावर थंड पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. रामाच्या शोकाला अंत नव्हता. माझ्यासाठी दुःख करून वडील मरण पावले, यामुळे तो स्वतःला धिक्कारू लागला. आणि वडिलांचे उत्तरक्रियाकर्म मी केले नाही, यासाठीही तो स्वतःलाच दोष देऊ लागला. नंतर वडिलांना उदकदान करण्यासाठी तो निघू लागला. स्त्रिया आणि मुले पुढे चालावीत म्हणून त्याने सीता आणि लक्ष्मण यांना आधी नदीकडे निघण्यास सांगितले. सीता, राम आणि लक्ष्मण यांनी मंदाकिनी नदीच्या घाटावर स्नान केले. दशरथासाठी त्यांनी जल अर्पण केले. त्यानंतर रामाने वडिलांचे सपिंडीकरण विधी केले. इंगुडी फळांचे दगडी जात्यावर दळलेले पीठ जांभूळ फळांबरोबर मिसळून त्याने गोळे केले आणि ते दर्भांवर ठेवले. मग ते तिघेही पर्णशाळेकडे परत गेले. तोपर्यंत दूरच थांबून राहिलेल्या लोकांनी पर्णशाळेतून रडण्याचा आवाज ऐकला. ते त्या दिशेने धावत आले. तपस्वी वेशातील राम, त्याचे भाऊ आणि सीता हे सर्व एकाच ठिकाणी पाहून ते थक झाले. काहींनी रामाला नमस्कार केला, काहींना रामाने आलिंगन दिले. इतक्यात दशरथाच्या पत्नी वसिष्ठांच्या मागे हळूहळू चालत मंदाकिनीच्या काठाने पर्णशाळेकडे येऊ लागल्या.
त्यांना स्नानाचा घाट दिसला आणि त्याच्या डाव्या बाजूस रामाने वडिलांसाठी ठेवलेले पिंडही दिसले. कौसल्या सुमित्रेला म्हणाली, आपले लोक इथेच स्नान करीत असतील बहुतेक. तुझा मुलगा लक्ष्मण रामासाठी इथूनच पाणी भरून नेत असावा बहुतेक. आता लक्ष्मणाचे कष्टही संपले असतील. भरत रामला परत आणून राज्याभिषेक करवून घेत असेल ना? हे इंगुडी पिठाचे गोळे पाहिलेस का? संपूर्ण भूमंडळावर राज्य केलेल्या दशरथ महाराजांसाठी हे गोळे काय? प्रारब्धच असेल तर काय करणार? अरे रे, राम स्वतः जे खातो तेच वडिलांना अर्पण करीत असावा. हे आठवले तरी माझे हृदय तुटून पडते. असे म्हणताना ती येणारे दुःख आवरू पाहत होती. त्या तिघी पर्णशाळेजवळ पोहोचताच राम उठला. त्याने आपल्या तीन मातांना साष्टांग नमस्कार केला. सीतेनेही त्यांना नमस्कार केला आणि समोर उभी राहिली. वनवासाने कृश झालेल्या सीतेला कौसलेने मिठीत घेतले. ती म्हणाली, जनक महाराजांची कन्या आणि दशरथ महाराजांची सून असूनही तुला हा वनवासच मिळाला का, बाळा? असे म्हणत ती खूपच विलाप करू लागली. राम आणि वसिष्ठ जवळ बसले होते. रामाच्या दुसऱ्या बाजूस भरत, मंत्री आणि नगरातील प्रमुख नागरिक बसले होते. भरताला आपण कशासाठी आलो ते सांगण्याची वेळ आली होती. तो काय बोलणार हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्कंठेने थांबले होते. रामानेच विषय काढला. तो म्हणाला, भरता, तू जटा, वल्कले आणि कृष्णाजीन धारण करून या अरण्यात येण्याचे कारण काय? मला ऐकायचे आहे. भरत म्हणाला, आपल्या वडिलांनी तुला वनात पाठवले. तुझा विरह सहन न झाल्याने त्यांनी कालधर्म मानला. हे पापकार्य करण्यास त्यांना प्रवृत्त करणारी माझी आई कैकेयी आहे. म्हणून ती नक्कीच घोर नरक भोगेल. पण तिचा पुत्र असलेल्या मला तू कृपा कर. ये आणि राज्याभिषेक करून घे. म्हणूनच आपल्या माता आणि हे सर्व लोकही तुला शोधत इथे आले आहेत. त्यांची इच्छा पूर्ण कर. इतक्या लोकांची विनंती नाकारू नकोस. हे बोलून भरताने आपले मस्तक रामाच्या चरणांना लागेल असे करून साष्टांग प्रणाम केला. रामाने भरताला आलिंगन दिले. तो दीर्घ श्वास टाकत म्हणाला, बाळा, तू लहानपणामुळे आईची निंदा केलीस. मोठ्यांना लहानांना शिस्त लावण्याचा अधिकार असतो. दशरथांना मला वनात पाठवण्याचा अधिकार होता. वडिलांप्रमाणेच आईलाही मान द्यावा. मोठ्यांनी मला वनात जाण्यास सांगितले असताना मी राज्य कसे करू? तू अयोध्येला जाऊन राज्य कर. मी वल्कले धारण करून वनवास करीन. हा नियम आपल्या वडिलांनी लोकांच्या समक्ष ठरवून दिला आहे. 14 वर्षांचा वनवास पूर्ण झाल्यावर वडिलांच्या आज्ञानुसार मी राज्य करीन. वडिलांची आज्ञा पाळणे यापेक्षा मला राज्य करणे अधिक महत्त्वाचे नाही. ती रात्र अशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी सर्वांनी स्नान, जप आणि होम पूर्ण केले आणि पुन्हा रामाभोवती जमले. कोणीही बोलले नाही. त्या निशब्दतेत भरत रामाला म्हणाला, माझ्या आईचा मान राखून तू मला राज्य the less.
ते राज्य मी तुलाच देत आहे. घे आणि सुखाने राज्य कर. या राज्यभाराला वाहण्यास तूच समर्थ आहेस. घोड्यासारखा गाढव धावू शकत नाही. आपल्या वडिलांनी तुला लहानपणापासून फार कष्ट घेऊन राजाला आवश्यक असे शिक्षण दिले. तू राजा न झालास तर त्यांची ती सारी मेहनत वाया जाईल. भरताच्या या शब्दांनी सभोवतालचे लोक अत्यंत आनंदित झाले. ते त्याची प्रशंसा करू लागले. तेव्हा रामाने भरताला काही तत्वबोध केला. तो म्हणाला, प्राण्यांना मरण नित्य आहे. मनुष्य कोणतेही काम करीत असला तरी प्रत्येक क्षणाने मृत्यू जवळ येत असतो. वृद्ध होऊन अशक्त झाल्यावर काही करता येत नाही. तरुणपण असतानाच आत्मविचार करावा. गेलेला क्षण परत येत नाही. मरण पावलेल्यांसाठी कितीही शोक केला तरी लाभ नाही. कोणताही प्राणी आपल्या इच्छेप्रमाणे चालू शकत नाही. दशरथांनी अनेक पुण्यकर्मे केली आणि स्वर्गाला गेले. म्हणून भरताने मनोविकार सोडून वडिलांची आज्ञा शिरसावंद्य मानावी. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राज्य करणे हेच त्याचे धर्म आहे. आणि रामाने वडिलांची आज्ञा न मोडता वनवास करणे हेच त्याचे धर्म आहे. हे सर्व ऐकून भरत म्हणाला, मी धर्माला घाबरून माझ्या आईला शिक्षा केली नाही. मी वडिलांना उघडपणे शिवीगाळ केली नाही. पण त्यांनी पत्नीचे दास होऊन ती मी विष पिऊन मरेन असे म्हणताच घाबरून राज्य करायला हवे असलेल्या मला वनात पाठवणे हे अधर्म नाही का? वडिलांनी केलेला अन्याय दुरुस्त करून वडिलांना नरकप्राप्ती होऊ नये यासाठी पुत्राने पाहू नये का? ये, राज्य कर आणि वडिलांनी केलेला अन्याय सुधार. रामाने याला मुळीच संमती दिली नाही. तो म्हणाला की कैकेयीशी विवाह करताना दशरथांनी आपल्या सासऱ्याला वचन दिले होते, कैकेयीला होणाऱ्या पुत्रालाच राज्याभिषेक करीन. तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या जाबाली नावाच्या ब्राह्मणाने रामाला म्हटले, अरे मूर्खा, कोण पिता, कोण पुत्र? मरण पावलेल्यांच्या तृप्तीसाठी तद्दीन करणे आणि या जगात कष्ट भोगणे हे मूढांचे काम आहे. परलोक कुठे आहे? तू जा, सुखाने राज्य कर आणि आनंद उपभोग. प्रत्येक प्राणी एकटाच जन्मतो, एकटाच मरतो. जिवंत असेपर्यंत हे जग फक्त एक मुक्काम आहे. हेच सत्य आहे. उरलेले सर्व भ्रम आहे. रामाने जाबालीला धिक्कारले. तो म्हणाला, ही नास्तिकांची भाषा आहे. तू नास्तिक आहेस हे कळले नसल्याने आपल्या वडिलांनी तुला जवळ केले. वसिष्ठ मध्ये पडले. ते म्हणाले, बाळा, जाबाली नास्तिक नाही. तुला राज्याभिषेकाला मान्य करवून घेण्यासाठीच त्याने तसे बोलले. वसिष्ठांनीही रामला राजपद स्वीकारण्याची खूप विनंती केली, पण रामाने आपला निर्धार बदलला नाही. मग भरत सुमंत्राला म्हणाला, ताबडतोब जा, दर्भ आण, या पर्णशाळेच्या दाराशी आडवे पसर. राम माझी विनंती मान्य करेपर्यंत मी त्यावर होऊन राहीन, उठणार नाही. सुमंत्राने काय करावे अशा नजरेने रामाकडे पाहिले. हे लक्षात येताच भरत स्वतःचा दर्भ आणू लागला. त्याने ते पर्णशाळेच्या दाराशी आडवे पसरले आणि त्यावर होऊन राहिला. हे पाहून राम भरताला म्हणाला, बाळा, असे काम ते ब्राह्मण करतात जे कर्ज वसूल करू शकत नाहीत. हे क्षत्रियांचे काम नाही. आणि मी तुझा काय अपराध केला आहे म्हणून तू माझ्या दाराशी आडवा पडतोस? उठ, अयोध्येला परत जा. भरत दर्भांवरून उठलाच नाही. त्याने सभोवताल जमलेल्या लोकांकडे पाहिले आणि विचारले, तुम्ही सगळे गप का बसलात?
रामाला काही सांगत का नाही? लोक म्हणाले, राम वडिलांची आज्ञा पूर्ण करायलाच हट धरून बसला असेल तर आपण काय करणार? चांदोबा रामायण 15वा भाग संपन्न. सद्य स्वस्ती.